विधानसभेच्या निवडणुकीनंतर निलेश राणे यांनी पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं यावेळेस खासदार संजय राऊत यांच्यावरती त्यांनी निशाणा साधला मायुतीचं सरकार येतंय हे संजय राऊत यांना कसं पटेल त्यांनी अठ्ठेचाळीस तासात मी येतोय म्हणून लिलावती हॉस्पिटलमध्ये बेड बुक केला असेल संजय राऊत विकृत आहे मी त्याच्यावरती बोलणार नाही असं म्हणत निलेश राणे यांनी निशाणा साधला तर इम्तियाज जलील यांनी पत्रकारावरती हात उचललाय यावर बोलताना जलीलला चरबी आली असं वागत राहिला तर लवकर त्याचा बंदोबस्त केला जाईल असं निलेश राणे म्हणाले या निवडणुकीत विजय आमचा आहे मा, मायुतीचं सरकार येणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला नाही काही लोकांना महाविकास <coughs> नाही मी पंढरपुरात दर्शन घ्यायला आलो आणि एवढ्या पवित्र ठिकाणी येऊन संजय राऊतांसारख्या माणसाचं नाव घेणं हे मनाला कुठेतरी पटत नाही त्यांना कस बर वाटलं मायुती निवडून येते आता लिलावती मध्ये जायच्या तयारीत असतो लीलावती हॉस्पिटलला फोन देखील केला असेल की अठ्ठेचाळीस तासात मी येतोय एक बेड ठेवा म्हणून त्यांच्याकडे दुसरी काय अपेक्षा नाही आणि एक विकृत माणूस आहे त्या विकृतीच्या समोर आपण काय प्रतिक्रिया देणार म्हणून त्यांना त्यांचं काम करू द्या किंवा त्यांना जे काय करायचं ते बोलू द्या मी त्यांची दखल द्यायचं सोडून दिलं अदखल पात्र माणूस आहे कधी निवडणूक लढवली नाही कधी मैदानात उतरलेला नाही चार भिंतीमध्ये जो माणूस बोलतो त्याला मी किंमत देत नाही जलील यांना एका पत्रकार त्यांना नक्की मारून बाहेर काढले ते स्वतःही पत्रकार उठे काय म्हणजे नाही त्या जलीलला ना चरबी आले त्याला फार मदती आले ते स्वतःला आता स्वतः तो नेता समजायला लागला स्वतःला त्याची जागा दाखवावी लागणार आता जर अशी नाटक करत राहिला जली तर लवकरच बंदोबस्त होणार त्याचा आणि नको ते कामात त्यांनी उद्योग करायचे नाही पत्रकारांचं प्रोफेशन आहे प्रश्न विचारणं हा त्यांच्या प्रोफेशनचा एक भाग आहे मग तो कसलाही प्रश्न असू दे तुम्हाला आवडत नसेल तुम्ही उठून निघून जा नो कमेंट म्हणा हात टाकणं म्हणजे यांची मजल कुठपर्यंत आली एका प्रोफेशनल पत्रकारावर तर तुम्ही आठ टाकताय म्हणजे तुम्हाला मस्ती झाली ना ना जिरवावी लागले आशीर्वादच घेणार आलो की अगोदर किंवा तुळजा भवानीलाही गेलो होतो आईचाही आशीर्वाद घेतला आणि देवाची कृपा राहू दे महाराष्ट्रावर आणि निवडणुका येतील जातील पण चांगल्या वातावरणामध्ये महाराष्ट्र नांदू दे एवढंच प्रार्थना आहे बाकी देवाचा आशीर्वाद नेहमी आमच्या राणी कुटुंबावर राहिलेला आहे अनेक पद आम्हाला घराला मिळाली म्हणून वेगळं काय पद मागायला इकडे आलेलो नाही निवडणूक लढवलेली आहे यश हवं आहे देवाचा आशीर्वाद असेल मोठ्या पिक्याने नक्की निवडून येत आणि जनतेची साथ प्रतिसाद हे दोन्ही माझ्या बरोबर होत आणि मला विश्वास आहे या यावेळेला ती आमदार म्हणून तर मी निवडून येईल पण हा पण सरकार येईल जेवढी मला खात्री साहेबांचा परत एकदा बघायला मेहनत बघू बघा समोरचा कसा आहे ना तसा मी असतो तुम्ही प्रेमाने वागताय आपण पण प्रेमाने पण जर वेड वागड कोण वागलं तर मग आपण जे काय करायचं ते करतो मग त्याच्यामध्ये तडजोड नाही मी कधी स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही कोणावर कोणाबद्दलही काही बोललेलो नाही पण माझ्या नेत्यांवर कुठल्याही माझ्या धर्मावर अशा कुठल्या विषयावर जर कोण काही वेगळं वागायचा प्रयत्न करत असेल काही वेगळं बोलायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही तुटून पडतो मग त्याला सोडत नाही आणि हा स्वभाव राहणारच समोर विषय दिला नाही तर मी त्यांच्या कुठल्या विषयात नाही पण विषय दिला तर मी सोडणार निवडणुकीच्या आधी बरेच फॅक्टरची चर्चा होती विषय होते फॅक्टरी चालला शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारनी जे काम केली लाडकी बन योजना असेल सगळ्या ज्या काही योजना राबवल्या हो त्या घराघरापर्यंत पोहोचवल्या त्याच्यामध्ये कसली फेसळ झाली नाही कसलाही करप्शनचा चार्ज लागला नाही तळागळापर्यंत सरकारचा पैसा पोहोचला आणि सरकारचा जो मानस होता की हा सरकारचा पैसा हा लोकांचा उपयोगात आला पाहिजे लोकांच्या उपयोगी आला ह्या गोष्टीचं समाधान गावागावात आलं वाड्या वाड्यात आलं आणि उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडली मतदानाला आणि आपण बघाल की जी काय टक्केवारी वाढली किंवा म्हणजे कोकणात वाढली असेल किंवा इतर उत्स्फूर्त मतदान झालेलं आहे आणि म्हणून हे जे तुम्हाला एक्झिट दिसतायत ना ते पारदर्शक सरकार देऊ शकले आपले महायुतीचं सरकार आमचे नेते आणि म्हणून हे एक्झिट पोलचे रिझल्ट कारण का लोक बोलकी झाली की आम्हाला फायदा झाला घराघरात पैसे आले हे विरोधक आमची मस्करी उडवत होते ह्या योजना जेव्हा आल्या तेव्हा नंतर स्वतः योजना जाहीर करायला लागले आमचे त्या लोकांना कळलं की कोण काम करू शकतं आणि म्हणून हा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे